Shri Swami Samarth. बाथरूममध्ये ठेवलेल्या या सहा गोष्टी घरामध्ये दारिद्र्य आणतात. वास्तुशास्त्रात ऊर्जेला विशेष महत्त्व मानले गेले आहे. यानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये एक विशेष ऊर्जा असते, जी व्यक्तीच्या जीवनावर नक्कीच प्रभाव पाडते. वास्तूमध्ये घराच्या बाथरूमसाठी काही खास नियमही सांगण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये ठेवलेल्या काही वस्तू घरात गरिबी आणतात, त्याच्याबद्दल जाणून घेऊयात. वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनावर प्रभाव. वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव पडतो. या अंतर्गत तुम्ही तुमच्या घरात कोणती वस्तू ठेवता आणि कोणत्या दिशेला याचा प्रभाव पडतो. आपल्या घराच्या बाथरूमशी संबंधित वास्तुशास्त्रात काही खास नियम आहेत. त्यानुसार बाथरूममध्ये ठेवलेल्या काही वस्तू घरात गरिबी आणतात. कोणत्या आहेत त्या वस्तू? या गोष्टी बाथरूममध्ये ठेवू नका. एक, वास्तुशास्त्रानुसार आपल्या बाथरूममध्ये चुकूनही तुटलेला आरसा लावू नये. घरामध्ये तुटलेला आरसा ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतात. त्यामुळे घरात गरिबी येते आणि आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते. दोन, तुटलेली चप्पल बाथरूममध्ये अजिबात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुटलेली चप्पल घरात नकारात्मक ऊर्जा आणते. तुमची चप्पल तुटली असेल तर लगेच घराबाहेर फेकून द्या. तीन, वास्तुशास्त्रात बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणे अशुभ मानले जाते. घरात ठेवलेली रिकामी बादली अशुभ घडवते. त्यामुळे बाथरूममध्ये बादली नेहमी भरलेली ठेवावी. चार, तुमचा बाथरूमचा नळ खराब असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करा. वास्तूनुसार नळातून टपकणारे पाणी घरात नकारात्मक ऊर्जा आणते, त्यामुळे घरखर्चही वाढू लागतो. पाच, ओले कपडे बाथरूममध्ये ठेवू नयेत. वास्तूनुसार ओले कपडे असल्यास ते धुवा आणि लगेच घराबाहेर सुकविण्यासाठी ठेवा. स्नानघरात ओले कपडे सोडल्याने सूर्यदोष होतो. सहा, वास्तूनुसार बाथरूममध्ये झाडे कधीही ठेवू नयेत. असे मानले जाते की बाथरूममध्ये ठेवलेली झाडे लवकर खराब होतात आणि घरातील वास्तुदोष वाढवतात. श्री स्वामी समर्थ.